श्री राजे छत्रपती सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ, समाजसेवक स्वर्गीय शंकरराव निवृत्तीराव बर्वे सेवाभावी संस्था आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. एका सामाजिक विषयावर जिवंत देखावा.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले. मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
Wow, what a performance dude. मी तुला सांगतीये, ह्या वेळेसचं युथ फेस्टिवल सुद्धा तू जिंकणार आहेस बघ.
हो मग विषय आहे का? दरवर्षी युथ फेस्टिवल मीच तर जिंकते, पण यावेळी प्रॅक्टिस करायला वेळ मिळेल की नाही माहीत नाही ग.
का, काय झालं?
अगं आई हो बोलली, लग्न ठरलंय माझं.
काय सांगतेस? आईंना सांगितलं? आणि काय बोलल्या त्या?
काही नाही ग, आधी थोडं ओल्ड फॅशन लेक्चर दिलं, पण नंतर म्हणाले की मुलगा चांगला पाहिजे, पैसा प्रतिष्ठा नसेल तरी चालेल, पण मनाने चांगला पाहिजे, स्वभाव चांगला पाहिजे. पण मी बोलले माझं ठरले, मी त्याच्याशीच लग्न करणार.
हे तर आईंचं झालं, तुझ्या काय अपेक्षा आहेत?
सगळ्या हाऊस मौस पुरवणारा पाहिजे, लाड पुरवणारा हवा, शॉपिंगला घेऊन जाणारा पण हवा, मोठ्या गाडीमधून फिरवणारा पाहिजे. आणि काय ग, तुझ्या काय अपेक्षा आहेत?
फार काय नाही ग, फक्त वीकेंडला रामकुंडावर जाऊन छान पाण्यात पाय टाकून बसावं, मस्त गप्पा माराव्या, एवढंच. आठवड्यातून एकदा छान गजरा आणावा त्याने, बास. फक्त एक सुंदर हॅपी संसार, that's it.
अगं हे सगळं करायला तू आधी माझ्या दादासोबत लग्न तर कर.
अगं माझ्याकडे पण एक सरप्राईज आहे, बाबांनी लग्नाला होकार दिलाय. काय म्हणतेस, एकाच मांडवात करायचं का?
हो चालेल.
सर्व इष्टमित्र मंडळींना अक्षता मिळाल्या का? शुभमंगल.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम्.
अरे आलात तुम्ही?
हो.
या बसा.
छान दिसते आज माझी बायको.
तुमचं आपलं काहीतरीच.
काहीतरीच काय? बरं, तू लग्न झाल्यापासून माझं नावच नाही घेतले. घे ना.
नाही हो.
अगं घे ग.
नाही नाही.
अगं घे ना.
अहो तुमचं आपलं काहीतरीच.
अगं घे ग.
घे ग बाई, सूनबाई नाव घे, नाही तर तो दिवसभर स्वतःही काम करणार नाही आणि तुलाही करू देणार नाही. दिवसभर नुसतं प्रेमच करत बसेल हो.
बरं घेते. घरात गोठा गोठ्यात गाई, घरात गोठा गोठ्यात गाई, सासूबाई म्हणजे माझी प्रेमळ आई. प्रेमरावांचं नाव घेते, त्यांचं प्रेमच संपत नाही.
माझी गुणाची सून ग ती.
गुणाची ग माझी बायको. आई येतो आम्ही, तू चल ग घरात.
आलं की घरात, आलं की घरात, सारखं सारखं काय असतं रे तुझं घरात?
त्याचं काय नाही, निसर्गाचा नियम आहे, दिलं की वाढतं.
कार्ट्या, आता तू तुझ्या आईला सांगणार का हे?
आई करू दे ना आता थोडीशी घाई.
अति घाई संकटात नाही. <laughs> जा चल आवर आधी.
वा वा, हे बरं आहे. म्हणजे सुनेला प्रेम आणि मुलाला फटके, येतो बडी नाइन्साफी आहे.
काय हो, का त्रास देताय आईंना?
अगं मी कुठे देतोय?
माझी गुणाची गल्लेक ती, बघितलंस कशी माझी बाजू घेते. माझ्या पोराला अगदी हिऱ्यासारखी बायको आणि मला सोन्यासारखी सून भेटली.
सासू सून युती आणि मुलाची गजब बेइज्जती, येतो बडी नाइन्साफी आहे.
बाहेर तुम्हा पुरुषांचं चालत असेल, पण इथं घरात ना आम्हा स्त्रियांचंच चालतं.
हो मातोश्री, कळलं. येतो आम्ही, चल ग तू घरात.
अहो आई.
आई बाई बाई.
देवा पांडुरंगा, असंच माझं घर हसत खेळत राहू दे रे.
ये रईसी है खानदानी, ये रईसी है खानदानी, पीले पीले ओ मोरे जानी, पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी.
बायको, ए बायको.
काय हो?
काय हो, आमच्या घराण्यामध्ये पुरुषाला साहेब म्हणतात. काय म्हणतात?
साहेब.
हा साहेब म्हण. आणि बायको, तू अजून माझं नाव नाही घेतलंय. नाव घे ना. अगं नाव घे ना.
काय रे सुनबाई, घ्या नाव.
घेते हा नाव. आपल्या मंडळाचा गणपती लय भारी, आपल्या मंडळाचा गणपती लय भारी. आमचा सासरा म्हणजे तलवार दुधारी. संकेतराव म्हणतात नको मला चहासोबत खारी, संकेतराव म्हणतात नको मला चहासोबत खारी, पण येऊ दे सासरच्यांकडून फॉर्च्युनर भारी.
वा वा वा, फॉर्च्युनर, वा मस्तच भारी. आमचा काटकोन षटकोन आणि आमचा दृष्टिकोन लय बेकार, नादच करायचा नाही. ए चिमणे, चिमणीला दाढी
दाढी डॅडी.
डॅडी
अरे ही चिमणी नाहीये, कोंबडी आहे कोंबडी.
नो डॅडी, कोंबडी नो. सोन्याचा अंडा देणारी कोंबडी येती.
हा,
ए कोंबडी, कोंबडीच्या हातात अंगठी, ब्रेसलेट.
माझ्या आईने दिलंय.
मग तुझ्या आईला जाऊन सांग ना मग जावाईकडे लक्ष ठेवायला.
द्यावंच लागतंय. करोडोत एक जावई भेटलाय. लग्नात निस्ता पैशाचा धूर निघाला राव. सगळीकडं आमची चर्चा. राजाभाऊच्या पोराचं लग्न होतं ते.
राजा भाऊच्या पोराच.
चर्चा तर होणारच की. अरे काय ते संत्री मंत्री आणि त्यात आमचा रुबाब. आणि फक्त 50-50 लाखाचं सोनं दिलं त्यांनी. आता उगाच पाहुण्याचं मन मोडायला नको म्हणून घेतलं ठेवून.
हा
बाकी आम्हाला काय कमी आहे का?
ए बायको, तुझ्या आईला जाऊन सांग ती 5 एकर ठेवलेली जमीन आम्हाला द्यायला. आम्हाला बिझनेस चालू करायचा आहे.
मागण्या वाढतच चालल्यात तुमच्या आणि आई खचतच चाललीये.
नवऱ्याला उलटे उत्तर देती,
काय चुकीचं बोलले हो मी?
मस्ती आली, उलटे उत्तर द्यायला लागली. तुझ्या आईला आत्ताच फोन कर आणि लगेच पैसे मागव.
गाडी पण लाव फोन तुझ्या आईला आणि एक नवीन फॉर्च्युनर पाठव म्हणा.
नाही लावणार.
नाही लावणार फोन?
नाही लावणार एवढी मस्ती.
एवढी मस्ती, आम्हाला फॉर्च्युनर देत नाही म्हणाली.
हा चला डॅडी. आणि बायको, संध्याकाळपर्यंत गाडी आणि पैसे आले पाहिजे, नाहीतर याद राख.
बोल बाळा.
अभिनंदन आई.
कशाबद्दल ग?
अगं तू आजी होणार आहेस.
काय सांगतेस काय? पण काय ग, तुझा असा आवाज का येतोय? काही झालंय काय तिकडे?
काय काय नाही ग,
सगळं व्यवस्थित आहे ना? हे बघ बाळा, या घराची दारं तुझ्यासाठी नेहमीच उघडी आहेत.
तसं काय नाही ग आई, इथे सगळं व्यवस्थित चालू आहे. माझा नवरा माझी सगळी हाऊसमौस पूर्ण करतो, सगळं काही छान चालू आहे.
छानच असणार, अगदी श्रीमंत घर भेटलंय तुला. चल बाळा, फोन ठेवते. आणि तसंही आईने मुलीच्या संसारात लुडबुड करू नये.
आई, मला पण बोलायचंय. काय मॅडम, मस्त चाललेलं दिसतंय तुमचं.
दिसतं तसं नसतं ग, म्हणूनच जग फसतं.
काय?
नाही नाही काय नाही, ते जाऊ दे. तुझं कसं चाललंय सगळं?
अगं एकदम मस्त चालू आहे. मी तर आईंना आणि यांना म्हटलं पण की माझ्या घरून काय आणायचंय का? त्यावर आई म्हणतात, अगं तुझ्या आईवडिलांनी सोन्यासारखी मुलगी दिली आम्हाला, अजून काय हवं? आता काय बोलू सांग.
नशीबवान आहेस तू.
खरंय ग.
बरं चल, मला लावणीची प्रॅक्टिस करायची आहे, मी बोलते नंतर.
हो हो ठीक आहे, बाय बाय.
ज्वानी ऐन भरात आले मस्त अंग.
हे काय नाच गाणं चालू केलंय आमच्या घरात?
आहो बाप्पा लावणी.
लावणी? अरे घराचा तमाशा करायला निघाली का? आमच्या घरातल्या बायकांनी नाच गाणं करायचं नसतं, फक्त स्वयंपाकघरात काम करायचं असतं. अरे पैसे फेकून बाया नाचवायचं काम आमचं आहे. गडी माणूस घरात आला की चहा पाणी विचारायला शिकवलं की नाही तुझ्या आईबापांनी?
आता त्यांना कशाला मध्ये आणताय?
अरे त्यांना मध्ये आणल्या बिगर जे पाहिजे ते आम्हाला मिळणार कसं?
ए बायको, तुझ्या आईला फोन केला होता का नाही? डॅडी, मी एक मस्त प्लॉट बघितलाय, घ्यायचा विचार चालू आहे. ए बायको, आत्ताच्या आत्ता तुझ्या आईकडून पैसे मागव.
नाही, आधीच खूप केले त्यांनी, आता बस.
माजली माजली लगेच तू. लावती का नाही फोन? लावती का नाही फोन?
नाही, जीव घेतला ना तरी नाही लावणार फोन.
जीव घेतला तरी नाही लावणार, मग आता जीवच घेतो.
अहो नका ना मारू.
मग लाव फोन.
का मारताय? सोडा ना.
नाही लावणार?
नका ना मारू.
मग घे.
अरे मार तिला. अरे काय बघत बसला, हाण. अरे माजली किती.
आ!
हा फोन लावत नाही म्हणते, हाण तिला.
नका ना मारू.
हा माझ्या समोर बोलती ती, मार. हा लय आवाज करायला लागली ती.
अहो नका ना मारू, का मारताय?
हा हाण हाण तिला. हा
नाही मागवणार पैसे, मग घे.
नका ना मारू.
Doctor.
Sorry, she is no more.
काय?
इथे येण्याआधीच त्या जग सोडून गेल्यात.
चिमणे बाळा, काय केलंस तू हे?
अगं चिमणे, एकदा तरी मला सांगायचं ना तू, असं का केलं तू?
प्रिया उठ ना ग प्रिया, काय केलंस ग?
तुझ्यासाठी हा भाऊ होता ना तुझा प्रिया.
ए प्रिया उठ ना, असं नको करू ग, उठ ना.
बाळा उठ ना.
अगं काहीतरी तर सांगायचंच ना प्रिया, उठ.
हो माझी चिमणी झोपलीये. अहो उठवा ना, उठवा ना, हो कोणीतरी माझ्या चिमणीला उठवा ना. उठ ना बाळा. चिमणे, ज्या निवडीवर खोट्या प्रतिष्ठेवर तुझा विश्वास होता त्यानेच तुझा विश्वासघात केला. हो त्याचं नव्हतं झालं ग. लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल म्हणून गप्प राहिलीस, सहन करत राहिलीस. अगं शेवट केलाय तुझा त्या खोट्या प्रतिष्ठेने, त्या नीच मानसिकतेने. राजा, आपल्या महाराष्ट्रात आणखी एका लेकीचा बळी गेलाय. फक्त लेकीचा नाही, तिच्या पोटातल्या बाळाचा देखील बळी गेलाय. राजा, राजा तुम्ही असता तर लेकींच्या अंगावर हात टाकणाऱ्यांचा चौरंग केला असता. त्या नीच मानसिकतेच्या लोकांना टकमक टोकावरून नरकाचा दरवाजा दाखवला असता. लेकींचा आदर करायला शिकवलं असतं. जिथं खोटी प्रतिष्ठा नाही तर माणसं आणि माणुसकी महत्वाची असती. तुमच्या नजरेतला स्वराज्याचा गोड निर्मळ झरा वाहत राहिला असता. जोपर्यंत प्रत्येक घरात जिजाऊ जन्म घेणार नाही तोपर्यंत स्त्रियांचा आदर करणारे छत्रपती जन्माला येणार नाहीत. पण आजच्या काळातली लक्ष्मी चार रुपयांसाठी, लालसेसाठी, खोट्या श्रीमंतीच्या थाटापोटी नाहक बळी जाते. जोपर्यंत दागदागिना, मानपान, खोट्या प्रतिष्ठेचा गुळगुळीत मुलामा दिलेला सोन्याचा लेप निघणार नाही तोपर्यंत माणसं आणि माणुसकी असणाऱ्या खऱ्या सोन्याला चकाकी येणार नाही. तोपर्यंत हे असंच घडत राहणार.
कित्येक फाईल्स न्यायासाठी धूळ खात पडणार, मोर्चे निघणार, मेणबत्त्या पेटवल्या जाणार, पण हे होऊच नये म्हणून समाज काय करणार? माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, योग्य माणूस निवडा, माणुसकी बघा. पैसा, गाडी, बंगला बघण्यापेक्षा माणसाचं मन बघा, मनाची गोडी बघा.
म्हणूनच मंडळी, आपण जो हात हातात घेणार आहे त्याच्या हातात किती सोनं आहे हे बघू नका, तर तो किती कर्तबगार आहे हे बघा. आपण जर प्रतिष्ठित असाल तर आपल्या घरी आलेली सून ही लक्ष्मी समजा. तरच काळाच्या उरात न्यायासाठी प्रतीक्षेत असलेल्या बहिणींना मुक्ती मिळेल. न्यायदेवतेच्या डोळ्यावरील पट्टी निघाली, पण जेव्हा समाजातील सर्व बांधवांचे खरे डोळे उघडतील आणि आपलं प्रशासन जेव्हा तातडीचे कठोर निर्णय घेतील तेव्हाच या बळी गेलेल्या लेकींच्या आत्म्याला शांती मिळेल. म्हणून जागे व्हा, जागे व्हा, कारण समाज खेळ बघत बसतो आणि प्रशासन शांतपणे तारखांवर तारखा देत राहतात. म्हणूनच येणाऱ्या काळात अशा गोष्टी घडू नये अशीच श्री लक्ष्मी गणेश चरणी प्रार्थना करूयात. गणपती बाप्पा मोरया!